प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या 10 जानेवारीच्या भागामध्ये सई झोपलेली असते आणि एक टोक हातामध्ये घेऊन साडीचं मुक्ता काम करत असते, छानपैकी फुगे फुगवत असते आणि सईचा हा बड्डे काहीही झालं तरीसुद्धा खूप स्पेशल करायचा या कारणासाठी मुक्ताचं हे सगळं चालू असतं. सई मात्र साडीचा एक टोक घेऊन निवांतपणे झोपी गेलेली असते. जशी काही आई आपल्या बाजूला झोपलेली आहे याच विचारामध्ये सई छानपैकी झोपलेली असते. तोपर्यंत हळूहळू मुक्ता आता सईचे जुने फोटो काढते, सईच्या जुन्या फोटोनी समोरची वॉल सजवते, त्याचबरोबर हॅपी बड्डेचा टॅग काढते आणि आता फुगे वगैरे फुगवून छानपैकी ती उठण्याच्या आधी आता डेकोरेशन करण्याचा तिचा विचार असतो. हे सगळं चालू असताना सागरसुद्धा तिची मदत करत असतो. आणि आता तोपर्यंत इकडे आपल्याला कोमलच्या घरचा सीन दाखवला जातो. मिहीर आणि कोमल दोघंजण वेगवेगळे झोपलेले असतात. मिहीर सोफ्यावर झोपलेला असतो तर कोमल बेडवरती झोपलेली असते. आणि आता मिहीर आणि कोमल वेगवेगळे झोपले असताना आधी मिहीरला जाग येते. मिहीर पाहतो की कोमल अजूनही झोपलेली आहे. मग स्वतः आता मिहीर बाहेर पडतो आणि तो कोमलसाठी चहा ठेवण्यासाठी निघून जातो. जोपर्यंत मिहीर बाहेर पडतो तोपर्यंत इंद्राचा कोमलला कॉल येतो. काय ग कोमल, उठलीस का तू? काय चाललंय तुझं? असं म्हणत इंद्रा आता कोमलला प्रेमाने विचारायला लागते. कोमल म्हणते, हे काय, मी अजूनही बेडमध्येच आहे. मग इंद्रा चिडते, काय ग, अगं नवऱ्याच्या घरी गेलीस ना, आता तरी वेळेत उठून वेळेत सगळी कामं उरकायला नको का तुला? अजूनही तू आता झोपेतच आहेस का? कोमल म्हणते, हो मी अजूनही झोपेतच आहे. यावरती इंद्रा चिडते आणि ती म्हणायला लागते, मग मिहीर उठलाय की नाही, मिहीर कुठे आहे? यावरती कोमल सांगते, आत्ता तरी मिहीर बाजूला दिसत नाहीये, कुठे गेलाय माहीत नाहीये. यावरती इंद्रा म्हणते, अगं नवी नवरी ना तू, जरा लवकर उठायचं, जरा चहा ठेवायचा, चहा ठेवून लवकरात लवकर आपल्या नवऱ्याला चहा द्यायचा, पण तुझं काय चाललंय? तू या सगळ्यामध्ये आता अजूनही झोपून आहेस? नाही नाही, हे काही बरोबर नाही आहे हां तुझं, तू लवकरात लवकर उठायला हवी होतीस. असं म्हटल्यावरती कोमल म्हणते, सॉरी सॉरी, माझं चुकलंच, खरं तर मी अलार्म लावून या सगळ्यामध्ये उठण्याचं काम करायला हवं होतं, पण मला माझ्याकडून काही ते झालंच नाही, मला या सगळ्यामध्ये उठायला झालंच नाही. असं म्हटल्यावरती इंद्रा चिडते आणि तुला ना, तुला काय बोलू, तुला मी सांगितलं होतं ना. तितक्यात मिहीर चहा घेऊन येतो आणि म्हणतो, कोमल चहा घे. त्यावरती इंद्रा म्हणते, काय चाललंय काय तुझं, फोन स्पीकरवरती टाक. आणि आजच्या दिवसाला मिहीरने चहा करायचा का? अगं तुला उठून लवकरात लवकर चहा करायला हवा होता ना, मग तरीसुद्धा तू चहा का नाही केलास ते काही नाही. कोमल मला तुझं काही वागणं पटलं नाही आहे हां. असं म्हटल्यावरती मिहीर म्हणतो, मावशी चिल कर, हे बघ आमच्यामध्ये तूच पहिला चहा करायला पाहिजे, तूच पहिलं हे करायला पाहिजे असं काही नाही आहे. हे बघ, मी केला काय, तिने केला काय, सगळं सारखं आहे, असं म्हणत मिहीर या सगळ्यामध्ये आता मात्र इंद्राला समजवण्याचा प्रयत्न करतो. इंद्रा म्हणते, कमाल झाली हं तुमची, म्हणजे खरं सांगायचं तर तुमच्या जोडीला कुणाचीही नजर नको लागायला, असं म्हणत इंद्रा आता या सगळ्यामध्ये त्या दोघांनाही समजवत असते, दोघांनाही आशीर्वाद देत असते आणि असंच दोघंजण छानपैकी हसत राहा, एकमेकांची काळजी घ्या, तुमचा हा संसार बघून मला तर खूपच छान वाटत आहे, असं म्हणत इंद्रा खूप खुश झालेली असते. खुश झालेली इंद्रा या सगळ्यामध्ये दोघांना आशीर्वाद देते आणि कोमल, आज त्याने चहा केला म्हणून रोज त्याला करायला सांगू नको, तू सुद्धा सगळ्यांमध्ये जरा तरी भाग घे, जरा तरी आता त्याची मदत करायला लाग, असं म्हणत ती कोमलला सुद्धा दटावते. त्यानंतर कोमल म्हणते, हो मम्मी, तू काळजी करू नकोस, मी नक्कीच त्याला मदत करेन, असं म्हटल्यावरती मग आता मिहीर म्हणतो, कोमल चहा घे बरं, आणि हे बघ, जे काही मावशी बोलली ना ते मनावरती घ्यायची काही गरज नाही आहे, तू काही माझी गुलाम नाही आहेस आणि गुलामासारखं तू काम करावं अशी माझी अपेक्षासुद्धा नाही आहे, त्यामुळे तू माझी मैत्रीण आहेस, चहा पिऊन बघ. कोमल चहा पिते आणि खूप छान चहा झाला आहे अशी आता पावती त्याला देते. त्यानंतर मिहीर खूप खुश होतो आणि आता या सगळ्यामध्ये तिला आता चहा प्यायला सांगतो. इकडे तोपर्यंत मुक्ता आणि सागर यांची गडबड चालू असते. सई उठण्याच्या आत त्यांना आता काहीही करून ते डेकोरेशन कंप्लीट करायचं असतं, म्हणून दोघंजणं ते डेकोरेशन कंप्लीट करत असतात आणि सई उठायच्या आत तिच्या बेडच्या वरती पूर्ण फुग्यांची आता एक कॉर्नर तयार करतात. समोर तिच्या हॅपी बर्थडेचा मोठा टॅग लावतात, सगळ्या आता गोल्डन सिल्वर कलरच्या रिबन्स सोडतात आणि सई उठण्याची वाट पाहत असतात. हे सगळं चालू असताना अचानकपणे सागर मुक्ताच्या जवळ येतो. मुक्ताच्या जवळ येऊन सागर आता तिच्याशी काही बोलणार तर तिला तो गच्च मिठीच मारतो. मुक्ता म्हणते, काय चाललंय तुमचं, सई माऊ उठेल ना तुमच्या आवाजाने? सागर म्हणतो, नाही, सई माऊ छानपैकी झोपलेली आहे, ती काही इतक्यात उठत नाहीये, असं म्हणत सागर एकदम रोमॅन्टिक होतो आणि आता तो एकदम मुक्ताला आपल्या जवळ घेतो. मुक्ताला जवळ घेतल्यावरती आता मात्र इकडे सईला हा आवाज येतो आणि सई एकदम उठते. काय झालं? यावरती आता मात्र इकडे मुक्ता सांगायला लागते, सई माऊ झाली का तुझी झोप? सई सांगते, मला ना माझ्या हातामध्ये ही पदर होता ना, म्हणून मला वाटलं की मुक्ताई तू माझ्या सोबतच आहेस, तू माझ्या पूर्णपणे सोबत आहेस असंच मला वाटलं आणि म्हणून मी छानपैकी गाढ झोपी गेले होते. तू सोबत असल्यामुळे मला छान झोप आली, पण तू तर हाच पदर माझ्या हातात देऊन या सगळ्यामध्ये गंमत केलीस माझी. यावरती मुक्ता म्हणते, गोड ग माझं बाळ, हॅपी बर्थडे सई बाळा, तुला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा, कसं वाटलं तुला सगळं डेकोरेशन? असं म्हणत ती आता सागरकडे पाहते आणि दोघं जण मिळून तिला विश करायला लागतात.
हे दोघांचं सगळं चालू असताना सईसुद्धा हे सगळं खूप एन्जॉय करत असते आणि मुक्ताई किती छान डेकोरेशन तू केलंयस असं म्हणत ती खूप खुश होते. तोपर्यंत मुक्ता आणि सागर त्यांना विश करेपर्यंत इकडे अख्खा कोळी कुटुंब येतं आणि सईला विश करायला लागतं. सई तुला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा असं म्हणत इंदिरा येते. इंदिरा तिला जवळ घेते. त्याचप्रमाणे तोपर्यंत इकडे आता स्वाती येते आणि लकीसुद्धा येतो. कोमल तुला वाढदिवसाच्या आता इकडे सई तुला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. आणि त्यावरती इंदिरा म्हणते, खरंच ग बाळा, म्हणजे एवढीशी 6 महिन्याची पोर तुझी आई माझ्याकडे सोडून गेली होती. तुझी आई मला तिच्याकडे ठेवून गेली आणि मी तुझं संगोपन केलं, तुला मोठी केली. पण तुझ्या मुक्ताईने तुझ्या आयुष्यामध्ये येऊन तुला या सगळ्यामध्ये संस्कार दिले, तुला सगळ्यामध्ये छानपैकी मोठं होण्यासाठी हे केलं. खरंच खरंच बाळा, तुझे जितके तू आमच्या आयुष्यामध्ये आलीस म्हणून आभार मानावे तितके थोडे आहेत. सई बाळा तुला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा असं म्हणत सगळं कुटुंब आता सईला वाढदिवसाच्या शुभेच्छा देत असतं आणि आता सईसोबत सगळं कुटुंब हसत असतं आणि सईचा वाढदिवस साजरा करत असतं. हे सगळं चालू असताना दुसऱ्या दिवशी सकाळचा डायरेक्ट सीन आपल्याला दाखवला जातो. दुसऱ्या दिवशी सकाळी इकडे आता सई फोन मुक्ताचा घेऊन फोनवरती बोलत असते. तर स्वाती तिला म्हणायला लागते, काय ग सई, तू मुक्ताईचा फोन घेतलायस ना, तिला विचारलंस का फोन घेण्याच्या आधी? यावरती सई म्हणते, नाही, ते मुक्ताईच्या फोनवरती माझ्या फ्रेंडचा फोन आला म्हणून मी तो फोन घेतला होता. तितक्यात मुक्ता येते आणि स्वातीताई असू दे, आज तिला माझ्या मोबाईलवरती सगळ्यांचे कॉल येतील ना, असू दे असं म्हणत आता इकडे मुक्ता तिच्याकडे मोबाईल ठेवते. तोपर्यंत मोबाईलवरती आदित्यचा कॉल येतो. आदित्यचा कॉल आल्यावरती सई खूप खुश होते आणि सई म्हणते, स्वाती तू आदित्यचा कॉल आलेला आहे. यावरती स्वाती सांगते, एक काम कर सई, तू हा फोन स्पीकरवरती टाकशील का? असं म्हटल्यावरती सई सांगते, हो मी फोन स्पीकरवरती टाकते. आणि मग सई फोन स्पीकरवरती टाकण्यासाठी आता येते. सई ज्या वेळेला फोन स्पीकरवरती टाकते त्यावरती आदित्य म्हणतो, हॅलो सई, माझ्या छोट्या बहिणीला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा, मे गॉड ब्लेस you आणि तुला सगळे गॉड हॅपीनेस देऊ दे. असं म्हटल्यावरती सई म्हणते, thank you Aditya दादा, आणि मला सगळे हॅपीनेस देण्यासाठी मला काही गॉडची गरज नाही आहे, तू सुद्धा मला खूप खुश ठेवू शकतोस. यावरती आता इकडे आदित्य म्हणतो, काय बोलतेस तू सई? सई सांगते, तू माझ्या बड्डेला इकडे आलास ना की मला इतकी खुशी होईल ना, जी खुशी मला कोणत्याही गोष्टीने होणार नाहीये. तू येशील ना माझ्या बड्डेला इकडे? असं म्हणत बिचारी सई निरागसपणे आदित्यला बड्डेला येण्याबद्दल विचारत असते. पण आदित्यसुद्धा खूप मजबूर असतो, कारण त्याने ग्रीटिंग बनवून कितीही सईच्या बड्डेला जाण्याची तयारी केली असली तरी नालायक सावनीने त्याला या सगळ्यामध्ये आता अडकवण्याचं काम केलेलं असतं की तू कुठेही जायचं नाहीस असं म्हणत. त्यावरती मग आता सईला काय सांगायचं, म्हणून आदित्य म्हणायला लागतो, अगं सई, तुला माहिती आहे का, मी तुला सोबत तिकडे विश करायला नाही येऊ शकत. यावरती आता मात्र सई म्हणते, असं काय करतोस आदिदादा, अरे तू का नाही येऊ शकणार आहेस इकडे? असं म्हटल्यावरती आदित्य म्हणायला लागतो, अगं तुला माहिती आहे का, म्हणजे माझ्या ना क्लास टीचर बदलल्यात, माझे क्लास टीचर नवीन आल्यात आणि त्यामुळे त्यानं खूप सारा होमवर्क देतात. आत्ता त्यांनी नवीन एक प्रोजेक्ट दिलाय आणि तो प्रोजेक्ट मला कंप्लीट करून आजच्या आज द्यायचा आहे आणि त्यामुळे मला नाही वाटत की तुझ्या बड्डेला मी येऊ शकेन. यावरती सई म्हणायला लागते, आधी दादा अरे असं काय करतोयस, तू जर माझ्या बड्डेला आला नाहीस तर माझा बड्डे कसा स्पेशल होणार? नाही नाही, तुझ्याशिवाय मी माझा बड्डे नाही करू शकत. यावरती आदित्य म्हणतो, हो ग सई, मला सुद्धा तुझ्या बड्डेला यायचंच होतं, पण काय करू, या सगळ्यामध्ये या गोष्टी अशा आहेत ना की मला माझा प्रोजेक्टसुद्धा पूर्ण करणं आवश्यक आहे. यावरती सई खूप नाराज होते. ती मुक्ताकडे पाहते आणि आता ती म्हणते, मुक्ताई काय ग हे, आदिदादा येणार म्हणून तू मला सांगितलं होतंस ना? असं म्हटल्यावर ती मुक्ता जराशी उदास होती आणि त्यावरती मुक्ता म्हणते, हे बघ आदिदादा येणारच आहे, अगं तो तुला कदाचित सरप्राईज देणार असेल, तू असा कशाला विचार करते सई माऊ? हे बघ, तुझ्या मुक्ताईने तुला आता सांगितलंय की नाही की तुला या सगळ्यामध्ये आदित्यदादा इकडे येणार आहे तर तो येणार, तुझा माझ्यावरती विश्वास आहे ना? यावरती सई सांगायला लागते, हो आदिदादा, माझा तुझ्यावरती पूर्णपणे विश्वास आहे. असं म्हणत ती आता या सगळ्यामध्ये आदित्य येणार म्हणून खुश असते. स्वाती तिला घेऊन जाते. इकडे अचानकपणे आपल्याला हॉस्पिटलचा सीन दाखवला जातो आणि या सीनमध्ये मिहिका बेडवरती झोपलेली असते. जेव्हा मिहिका बेडवरती असते, डॉक्टर येतात आणि मिहिका म्हणते, डॉक्टर कसं आहे माझं बाळ? त्यावरती डॉक्टर सांगायला लागतात, सॉरी माफ करा. यावरती मिहिका म्हणते, काय झालं, माझं बाळ कसं झालं, मुलगा आहे की मुलगी आहे, सांगा ना मला तुम्ही. असं म्हणत मिहिका डिलिव्हरीसाठी आलेली असते आणि ती डॉक्टरांना प्रश्न विचारत असते. डॉक्टर म्हणतात, सॉरी म्हणजे मला माफ करा, खरं सांगू का तर आम्ही ना तुमच्या बाळाला नाही वाचवू शकलो, तुमचं बाळ आतल्या आत गेलं. यावरती आता मिहिका रडायला लागते, नाही नाही, अशा गोष्टी होऊच शकत नाहीयेत, माझं बाळ आतल्या आत जाऊच शकत नाही. असं म्हणत मिहिका जोराजोरात रडायला लागते. डॉक्टर तिला या सगळ्यामध्ये समजवण्याचा प्रयत्न करतात की ऐका तरी, तुम्ही या सगळ्यामध्ये अशा गोष्टी बोलू नका, तुम्हाला पण त्रास होईल. यावर मिहिका सांगते, नाही, माझं बाळ कसं आहे तुम्ही मला सांगा, असं होऊच शकत नाहीये. यावर डॉक्टर म्हणतात, हो अशाच गोष्टी घडल्यात, तुम्ही स्वतःला त्रास करून घेऊ नका. असं म्हणत डॉक्टर तिला समजवण्याचा प्रयत्न करतात. मिहिका खूपच चिडलेली असते आणि आता हे मिहिकाचं स्वप्न असतं. स्वप्नातनं धाडकन मिहिका आता उठते आणि ती विचार करते, नाही नाही, काय पाहिलं मी हे स्वप्न, हे स्वप्न कधीही म्हणजे कधीही हे स्वप्न सत्यात उतरायला नको आहे. माझं बाळ सेफ असलं पाहिजे, त्यासाठी मला आता काळजी घ्यायला पाहिजे. आणि मग ती आता डॉक्टरांना कॉल करते. डॉक्टरांना कॉल करून हॅलो डॉक्टर, मला ना खूपच भीती वाटत आहे असं सांगते. डॉक्टर म्हणतात काय झालं, तुम्हाला कसली भीती वाटते, तुम्हाला काही ब्लिडिंग वगैरे होतंय का? यावरती मिहिका म्हणते नाही तसं नाही, पण तरीसुद्धा मला बाळाची खूप काळजी वाटते, माझं बाळ या सगळ्यामध्ये सेफ असेल ना? डॉक्टर म्हणतात हे बघा तुमचं बाळ सेफ आहे, आपण सोनोग्राफी वगैरे आता करत आहोत ना वेळच्या वेळी, मग वेळच्या वेळी सोनोग्राफीमध्ये आपल्याला समजतंय की नाही की बाळाची पोझिशन व्यवस्थित आहे, बाळ व्यवस्थितरित्या वाढतंय, तुम्ही काही काळजी करू नका, व्यवस्थितरित्या सगळं काही होईल असं म्हणत आता मात्र इकडे डॉक्टर समजावतात. त्यावरती मिहिका म्हणते मला काय वाटतं माहिती आहे का डॉक्टर, मी या सगळ्यामध्ये पुन्हा एकदा तुमच्या क्लिनिकमध्ये येते, क्लिनिकमध्ये आल्यावरती आपण एक काम करूया की तिथे परत एकदा चेकअप करूया असं म्हटल्यावरती डॉक्टर सांगतात हो तुम्ही काहीच काळजी करू नका, तुम्ही कधीही क्लिनिकमध्ये येऊ शकता आणि या सगळ्यामध्ये चेकअप करू शकता, काहीही झालं तरीसुद्धा क्लिनिकमध्ये यायला तुम्हाला काही बंदी नाही आहे असं म्हटल्यावरती मग मात्र मिहिका सांगते ठीक आहे मी क्लिनिकमध्ये येते आहे असं म्हणत मिहिका या सगळ्यामध्ये क्लिनिकमध्ये जायला निघते. तोपर्यंत इकडे आता मुक्ता सावनीच्या इकडे आलेली असते आणि मुक्ताला पाहिल्यावरती आदित्य भलताच खुश झालेला असतो. आदित्यला पाहिल्यावरती मुक्ता म्हणते आदी खरं सांगू का तर मी तुला सईच्या वाढदिवसाचं आमंत्रण द्यायला आलेली आहे बाळा, सईच्या वाढदिवसाला तू येणार आहेस ना? यावरती तिकडे आता सावनी येते. आदित्य काही बोलणार त्यावरती मुक्ता सांगते अरे म्हणजे सईने पणच केलेलं आहे, सईने पण केलाय, काहीही झालं तरीसुद्धा आदित्य दादाशिवाय ती आपला वाढदिवस साजराच करणार नाहीये आणि आता आदित्य दादा तिच्यासोबत असल्यावरती ती वाढदिवस साजरा करेल असंच तिने सांगितलंय, मग काय तू येणार आहेस ना वाढदिवस साजरा करायला असं म्हणत आता मात्र ती आदित्यशी बोलत असताना सावनी म्हणते आदी आधी तू आतमध्ये जा बरं असं म्हणत ती आदित्यला सावनी आता आतमध्ये पाठवते. आदित्य काही बोलणार त्याच वेळेला इकडे मुक्ता म्हणते जा बाळा तू आतमध्ये जा, मी तुला या सगळ्यामध्ये नंतर बोलवते असं म्हणत आदित्य खूप हिरमुसला होतो आणि तो आतमध्ये निघून जातो. आदित्य निघून गेल्यावरती आता इकडे सावनी चिडते आणि काय ग मुक्ता तुझं काय चाललंय, म्हणजे तुला मी किती वेळा सांगितलंय की माझ्या घरी लोचकटासारखी येऊ नकोस, एकदा सांगून तुला कळत नाही आहे का की आदित्य तुझ्यासोबत येणार नाही आहे किंवा मी आदित्यला पाठवणार नाही आहे. यावरती मुक्ता म्हणते तुम्ही कितीही बोललात ना की तुम्ही आदित्यला पाठवणार नाही पाठवणार नाही तरीसुद्धा मी या सगळ्यामध्ये आदित्यला घेऊन जाणार म्हणजे जाणारच, काहीही झालं तरीसुद्धा आदित्य माझ्यासोबत येणार. यावरती आता सावनी म्हणते अरे बापरे म्हणजे तुम्हाला इतका ओव्हर कॉन्फिडन्स आहे. यावरती आता इकडे मुक्ता म्हणायला लागते कसं आहे ना म्हणजे तू जे काही कारस्थानं केलीस ना, कोमलचं आयुष्य बर्बाद करण्याचं काम केलंस, लकीला या सगळ्यामध्ये त्याच्या आयुष्यातून उठवण्याचा प्रयत्न केलास आणि या सगळ्या गोष्टी जर का आदित्यला कळल्या ना की त्याच्या कोमल आत्तूचं आयुष्य बर्बाद करण्यासाठी, तिला जीव देण्यापर्यंत मोटिवेट करण्यासाठी तू हे सगळं करत होतीस, तर मात्र त्याला काय वाटेल ही गोष्ट तू विचार केलीस का? असं म्हटल्यावरती आता इकडे सावनी म्हणते, तू काय मला धमकी देतेस का? यावरती आता मात्र मुक्ता म्हणते, नाही नाही, मी कशाला तुला धमकी देऊ, मी काही धमकी वगैरे द्यायला इकडे आलेलीच नाहीये. पण आता तू विचार कर, पूर्वीसारखा काही तो आदित्य राहिलेला नाहीये ना. आदित्य आता या सगळ्यामध्ये खूप मोठा झालाय आणि पहिल्यासारखा तो विचार करत नाहीये. तू ज्या गोष्टी सांगशील त्याच गोष्टी बरोबर किंवा तू जे बोलशील तेच बरोबर असं त्याच्या डोक्यात राहिलं नाहीये ना. आता तो आपल्या फॅमिलीच्या बद्दल कन्सर्न आहे. त्याला आता त्याच्या पप्पांच्या बद्दल, त्याच्या आत्तूबद्दल, त्याच्या काकांच्या बद्दल खूप प्रेम वाटत आहे आणि त्यामुळे आदित्य आता तुझी कोणतीही गोष्ट ऐकणार नाहीये. त्याला जर का मी ह्या गोष्टी सांगितलं ना तर पूर्वीप्रमाणे तो डिनाय नाही करणार आता की माझी मम्मा असं काही करणार नाही म्हणून. आता तो या गोष्टी माझ्याकडून नीट समजून घेईल आणि आता तुझ्या परत प्रश्न विचारायला येईल, तुला जाब विचारायला येईल. मग तूच विचार कर, काही झालं तरीसुद्धा या सगळ्यामध्ये तुला आता आदित्यला तुझं सगळं सत्य समोर येऊ द्यायचं आहे की तुला या सगळ्यामध्ये आदित्यला आता तुझ्यापासून हे सत्य लपवायचं आहे. कारण मी काहीही झालं जर तू त्याला या सगळ्यामध्ये बोलवण्याचा म्हणजे न पाठवण्याचा प्रयत्न केलास तर कदाचित मी या सगळ्यामध्ये त्याला सगळं सत्य सांगून टाकेन आणि मग तुझी इमेज त्याच्या मनात काय आहे ना ही गोष्ट बघ. असं म्हटल्यावरती मग आता इकडे सावनी म्हणते, तू आणि आदित्यला सगळं सांगणार, सांग ना. तू आदित्यला काहीही सांगितलंस तरी आदित्य तुझ्यावरती विश्वास काही ठेवणार नाही. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे मुक्ता सांगायला लागते, ठीक आहे बघूया आपण, मी सगळं सगळं सांगते आणि त्यानंतर त्याने तुम्हाला जाब नाही ना विचारला तर मी नाव नाही सांगणार. असं म्हणत आता मात्र इकडे मुक्ताने बरोबर खेळी खेळलेली असते. त्यावेळेला आता मात्र इकडे आदित्य येतो आणि आदित्य आल्यावरती मुक्ता तिची दुसरी खेळी खेळते आणि ती म्हणते, अरे आदी बाळा, तुला माहिती आहे का, तुला माहिती आहे का तुझ्या मम्मा या सगळ्यामध्ये तुला आमच्या घरी यायला परवानगी दिलेली आहे. आदित्य म्हणतो काय? आता सावनी चांगलीच चिडते. यावरती आता इकडे मुक्ता सांगायला लागते, हो तुला या सगळ्यामध्ये घरी येण्यासाठी त्यांनी परवानगी दिलेली आहे, मला सांगितलंय ना तिने. असं म्हटल्यावरती इकडे आता लगेचच आदित्य खूप खुश होतो आणि thank you thank you thank you so much असं म्हणत तो या सगळ्यामध्ये आता आभार मानायला लागतो.
वाटतं की हिने मुक्ताने आपल्या आईला मनवलेलं आहे, पण काम वेगळंच असतं. मुक्ताने इकडे फ्लॅशबॅकमध्ये जात धमकी दिलेली असते आणि सावनीला सांगितलेलं असतं की जर का आदित्यच्या बाबतीत जर काही चुकीचं करण्याचा प्रयत्न केलात किंवा किंवा या सगळ्यामध्ये आदित्यला पाठवलं नाही तर गाठ मात्र माझ्याशी आहे, मी सगळं त्याच्यासमोर कच्चा चिठ्ठा खोलेन. आणि त्यामुळे आता आदित्यला पाठवण्यासाठी सावनी तयार झाले असं ऑलरेडी मुक्ताने सांगून मोकळी झालेली असते. आणि मुक्ता सांगते ठीक आहे, बड्डेला आपण भेटूया, तू ये हा आधी बाळा, असं म्हणत बड्डेसाठी आता आदित्यला बरोबर इन्व्हाइट करत तिने आता पूर्णपणे इकडे तिचा नांग्याच ठेचून टाकलेल्या असतात. आणि आता काहीही झालं तरी आदित्य बड्डेला येणार या खुशीत मुक्ता निघून जाते. पण आता शांतपणे बसेल तर ती सावनी कसली? सावनी मनातल्या मनात विचार करत असते, कर ग मुक्ता कर, तुला जे काही करायचंय ते तू कर, पण तुला काय वाटलं मी या सगळ्यामध्ये आदित्यला तुला घाबरून पाठवेन का? अजिबात नाही, मी आदित्यला अजिबात तिकडे पाठवणार नाहीये. तू कितीही कुरघोड्या करायचा प्रयत्न केलास तरी आधी काही तिकडे येणार नाही, असं म्हणत सावनी आता स्वतःशीच खुश होत असते. पण सावनीला माहीत नसतं पुढे घडणारा प्रकार हा खूप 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 भयानक असतो. असं म्हणत असतानाच आता इकडे सावनी खुश असते आणि त्याच वेळेला बड्डेची जोरासोरात तयारी सुरू होते. ज्या वेळेला बड्डेची जोरासोरात तयारी सुरू होते, आदित्य न आल्यामुळे आता इकडे सई उदास असते. उदास सईला आता मात्र खूप वाईट वाटत असतं आणि ती मुक्ताला म्हणत असते, आदिदादा कुठे आहे? आदिदादा अजून का नाही आला? मुक्ताई, तू तर मला म्हटली होतीस की तू आदित्यदादाला आणशील, मग का नाही अजून आदित्यदादाला आणलंस? यावरती मुक्ता तिला समजवण्याचा प्रयत्न करते, सई माऊ ऐक ना, आदित्यदादा येणार आहे. आणि त्यावरती आदित्यदादा येणार असं जरी मुक्ता तोंडाने बोलत असली तरी ती मनातून पूर्णपणे हारलेली असते आणि ती विचार करते, आज माझ्या सई माऊने माझ्याकडे पहिल्यांदा काहीतरी मागवलंय, मागितलंय, पण मी ते देऊ शकले नाही, मला माफ कर सई माऊ, खरंच मी तुझं मन नाही राखू शकले, असं म्हणत ती आता हे सगळं बोलत असताना अचानक एक वेगळाच प्रकार घडतो. सई बड्डे पार्टीमधून गायब होते. मुक्ता, इंद्रा सगळेजण शोधण्यासाठी खाली येतात, तोपर्यंत सागर पण तिकडे येतो. काय झालं, तुम्ही सगळे असे खाली का बसलायत? त्यावरती सई मुक्ता सांगायला लागते, आपली सई कुठे गेली? तुमच्याकडे नाही आहे का ती? आम्हाला वाटलं कदाचित तुमच्याकडे असेल. इंद्रा म्हणते, अरे सागऱ्या, सई आपली बड्डे पार्टीमधून गेले, आदित्य येणार नाही ही गोष्ट तिच्या मनाला खूप लागून राहिले आणि म्हणून म्हणून ती बड्डे पार्टीतून निघून गेलेली आहे. असं म्हटल्यावरती आता मात्र सगळ्यांनाच धक्का बसतो आणि आता सईची सगळी शोधाशोध सुरू होते. मुक्ता रडायला लागते, सईला दिलेलं वचन पूर्ण न केल्यामुळे सई निघून गेले, आपल्यामुळे सई निघून गेले असं मुक्ताला गिल्टी येत असते. या सगळ्यामध्ये आता सई आणि आदित्य कुठे भेटले असतील का? आदित्य आणि सई एकमेकांना भेटण्यासाठी सई गायब झाली असेल का? काय घडलं असेल आणि मुक्ता तिचं वचन आता कसं पूर्ण करेल की सावनीने काहीतरी नवीन प्लॅन केलेला आहे हे मात्र येणाऱ्या भागातच कळणार आहे.